काय मग मंडळी, तुम्ही रव्याचे लाडू खाल्लेले आहेत का? तर आज माझ्या आजीने रव्याचे लाडू बनवले होते, तर तिची स्पेशल आणि छोटीशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजीने खूपच छान लाडू बनवले होते, एकदम टेस्टीसुद्धा होते आणि एकदम सॉफ्ट पण होते. तर चला आपण तिची रेसिपी बघूया. तर तिने एक किलो रवा घेतला आहे. एक किलो रवा कढईमध्ये टाकलेला आहे भाजण्यासाठी आणि त्यामध्ये तिने एक वाटी तूप टाकलेलं आहे की जेणेकरून तिचं असं म्हणणं आहे की रवा खूप छान भाजला जातो लाडूसाठी तूप टाकल्यानंतर. तर ती बघा आता एकदम मिक्स करत रव्याला भाजत आहे की ती म्हणते की मग रवा खूप छान भाजला जातो. आता बघा ती किती छान भाजत आहे रव्याला, एकदम खरपूस होईपर्यंत आणि ब्राऊन होईपर्यंत आपल्याला रव्याला भाजायचं असं म्हणते आहे की जेणेकरून लाडू खूप छान होता म्हणते ती. आणि अर्धा पाऊण तास भाजायचं म्हणते गॅसवर, जेणेकरून म्हणजे एकदम मंद गॅसवर भाजायचं आहे, जेणेकरून रवा खूप छान भाजता येतो म्हणते ती. आता बघा रवा खूप छान भाजत भाजत आलेला आहे. आता भाजत भाजत आल्यानंतर तिने खोबरकीस टाकायचा ठरवला त्यामध्ये. तर तिने एक मोठा चम्मच त्यामध्ये खोबरकीस ॲड केलेला आहे. ती मध्ये खोबरकीसने खूप छान लागतात रव्याचे लाडू, जसे की आपण खोबऱ्याचे लाडू खातो तसेच लागता म्हणते. तर तिने छानपैकी आता खोबरकीससुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि ती म्हणते त्यानंतरसुद्धा आपल्याला पंधरा वीस मिनटं छानपैकी रव्याला भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून खोबरकीससुद्धा त्यामध्ये भाजला जातो. आणि दहा पंधरा मिनटानंतर आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण लाडूसाठी पाकाची तयारी करतोय. पाकासाठी तिने दोन दोन लोटे पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि गरम करायला ठेवलेलं आहे. आणि तशीच एक किलो रवा तर एक किलो साखरसुद्धा टाकली आहे त्यामध्ये. आता छानपैकी साखर ती मिक्स करून घेते आहे की जेणेकरून एकदम साखर विरघळली की छानपैकी पाक तयार होईल आपला लाडूसाठी. तर आता बघा ती छान पाकावरची ती मळीसुद्धा काढून घेते आहे. तिचं म्हणणं आहे थोडंसं दूध टाकायचं की जेणेकरून पाकाची मळी खूप छान निघते. जी साखर टाकलेली असते त्याची त्या त्याची मळी निघते. ती बघा मळीसुद्धा आजीने काढून घेतलेली आहे पाकामधली. तर तिला विचारलं का गं, तर ती म्हणते की मग लाडू एकदम छान पांढरे शुभ्र येतात ना त्यामुळे. तर तिने नंतर विलायची पावडर टाकलेली आहे एक चम्मच त्यामध्ये पाकामध्ये. आता बघा पाक किती छान उकळी फुटते आहे पाकाला. आता छान बघा जोपर्यंत तार तुटत नाही तोपर्यंत आपल्याला पाक करायचा आहे म्हणते ती. तर बघा या पाकाचे किती छान तार तुटत आहे आणि एकदम छानपैकी घट्ट आणि येलो झालेला आहे. आता रव्याचं मिश्रण आपण छानपैकी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतोय, जेणेकरून आपल्याला ती म्हणते की ते जे पाक आहे तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे आणि थोड्या वेळ छानपैकी मुरत घालायचं आहे ते मिश्रण सगळं. आता ती बघा किती छानपैकी त्याला मिस मिसळते. पाक टाकला आहे तिने त्या रव्यामध्ये आणि एकदम छानपैकी सगळं एकदम मिक्स करते आणि मिक्स करत करत घेत तिने एकदम छानपैकी असं प्लेन केलेलं आहे त्याला, जेणेकरून तो छानपैकी मुरेल. आता बघा मुरल्यानंतर तिने किती छान त्या लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे, जेणेकरून आपण लाडू बांधू शकतो. तर बघा किती छान लाडू बांधती आहे ती, एकदम गोल गोल मस्तपैकी. बघा किती छान लाडू बांधलेला आहे आजीनी. असेच आजीने पूर्ण लाडू बांधत आणलेले आहे, खूप सारे लाडू होते. तर बघा आजीने किती छान लाडू बांधलेले आहेत, एकदम टेस्टी झाले. आता आपल्याला श्री सांगणार आहे की लाडू कसे झाले. आता बघा. श्री, लाडू कसा झालाय?
एकच नंबर.